काय नाही, माणूस नावं ठेवतो म्हणून त्यांच्याकडे बघून चालायचं नाही, आपलं काम शाबूत झालं पाहिजे. कारण आजारी पडल्यावर दवाखान्यात गेल्यावर बघणारे काय पैसे देणार नाहीत. गाड्या सुटल्या, कारण माणूस नावं ठेवायलाच बसलाय, कसंही वागा गेला. 69 पळतो या मैदानातला, दोघात लढत चालू आहे, त्यात मध्ये तिसरा शिरला. कोण घेतोय निकाल? वळवा या मैदानातला शेवटचा गट वळवायचा आहे.
बादलला बारूद आहे, बारूद अडबन्नाथ डांगवली गोरली बारूद मांगडेवाडीतला बारूद नाही होय. मगाशी गेलेलं छत्री घेऊन.
वळवा 70 वळवा आणि बापू 70 वळल्यावर 65 वळवा.
बापू शेवटचा गड क्रमांक 70 लावून घ्या आणि राहिलेला 65 मग सोडा. गड क्रमांक 70 1 वरती ज्योतिर्मय प्रसन्न श्रीनाथ प्रसन्न शिवांश अभिषेक कदम राजा थैमान फॅन्स क्लब तोंडॉल. 2 वरती चिम्या फॅन्स क्लब साखरवाडी सोनूसेठ चव्हाण सोनूसेठ यांचा कन्हैया आलिमपाडा.